तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता तुमका दाखवतोय चतुर इकडे मजा करता, इस्काना करता. बघा, माका बघून चाललो, शा, पळता. तो चतुराचो साथीदार बघा, हा इस्काना खाना तो चतुर. या बघा, हे सगळा बांधाची वाट लावला. तर चतुराक शिंगा नाही होत, इथं बांध अजून फोडला असतो. आणि सगळी ढोरा ही सगळी एकत्र होत. चतुराची गँग आहे आणि ह्या गँगचो लीडर ह्यो चतुरा. लीडर म्हणजे डॉन हा. तो आता बघता कोणाही ढोरा येतात काय, हे सगळे वाट बघतातच. आता सगळ्या ढोरा सोडून लावलेली आहेत, त्यामुळे तो बघा जरसो थया आणि चतुर हया. तू चाललो खंय जाता बघूया. आणि हे इकडे आहेत त्याचे जोडीदार, हे इकडे चरतच. आणि ती बघा एक एक येता. हे बघा तिकडे बघा गाय इली, बंडो इलो. तर चतुर दादागिरी दाखवता. हैसर बघा, आता सध्या ढोरा सोडून लावलेली आहोत, त्यामुळे त्यांची नवीन नवीन सुरुवातीक भेट होणार तेव्हा ते झुजा घेणार. पण ह्यांचो ग्रुप मोठो हा, हे मारतील सगळ्यांका, घायले मारतात हे. त्यामुळे चतुरा काय टेन्शन नाही, कोण पण येऊ दे, कोणी पण यावा म्हणता तो, मी म्हणता ऐकत नाही आता. तो बघा चाललो तिकडं. आणि ही हय चरतात. तर हे कोणी भात जोडला तर हे गवात हा, बारीकच हा. हे भात बी फुटलेले खातात मळी आहेत. आणि आता बाबलो गेलो आपले बैल बघू तिकडे हा. तर मी पण आता जरा तिकडे जातोय हैसून. ते इकडे चरतात आणि ते गेले बाबलो आणि मोरयेर गेले होत. तर आता आपण जाऊया तिकडे, जाऊया मोरयेवर, चला. आणि आता बघूया इकडे बाबलो ढोरा आणून गेले होत स्वतःची, ती बघूया आपण. बाबल्याचा लिंबू टिंबू आहे दिसता काय मोरयेवर. आणि इकडे पाणी आहे, त्यामुळे इकडे येतात पाणी पिण्यासाठी ते तिकडनं फिरून. आणि दुपारचे वाजले होत 12:30 आणि इकडे घंटा वाजता, त्यामुळे कोणती ढोरा होत होय नक्कीच.
बघा इकडे वाजता इले इले. अरे टिकलो हा टिकलो, आपण टिकलो बघूया. ही घंटा ही टिकल्याची वाजता. तर तुम्ही सगळे म्हणत होतास टिकलो खया टिकलो खया, तर ह्यो बघा टिकलो हया. आणि आता ह्यो बघा टिकलो चलता पुढे. ही टिकल्याची गँग हा, टिकल्याची गँग मोठी आहे सगळ्यात चतुराच्या गँगपेक्षा. ही गँग आमच्या गावातच मोठी आहे, कोणाक ऐकणार नाही, एखाद्या बैलाक ठेवणार नाही ते. बघा 3 3 6 जण आहेत. मग 6 जण असले काय चतुर येऊन दे आणखी कोण येऊन दे, तर हे काय ऐकणार नाही. बघा टिकल्या मस्तपैकी अशी गँग तयार केला ना दणदणीत. चालले तिकडे आता. खंय जातात बघूया. हे बघ, हे हॅलो, त्यांचा पण माग गेलो, माग लागलो कोणाचो. हे बघ तो बघा तिकडे चाललो आणि तो बघा तिकडे बाबलो हा. अरे बघ मोठी गँग हा. तर तुमका सोडलेली धोळा मी दाखवचा प्रयत्न करतोय. तर ही मोठी गँग हा, 6 बैल एकत्र होत, एक बैल चालणार नाही यांच्यात. मग तो केवढं पण येऊन तो खाद लागली मरणाची. आता गावात वाढला इकडे मरणाचा. तो बघा ढुराक कसो. हे बघा टाइमपास करता. चल टिकल्या गँग चालली घराकडे आणि चतुर गँग तिकडे या.
हय चरतच सावळेत. आणि तिकडे बघूया बाबलो काय करता. चला तर हे बघा बाबलो आपल्या ढोरा शोधू गेलो होतो, पण ते का नाही ढोरा होय. तो अच्छी म्हणताकडे तर आज इली नाही. घरात जाऊया.
मग काही दोरा नाही, काय नाही ना.
भाजी खाऊन झाली, आता मळी देवची नाही.
दोरा नाही ना.
काय मळीत ती गँग मोठी आहे, मारतील.
कल नव्हती एवढी मोठी.
हां, म्हणून ते आज मोठी गँग करून येली.
रोजची येतो दररोज सोडल्यापासून.
मग या गँग घाबरली असती.
रोजची घरात जातात, एवढ्यात बांधून होतं मी आज काही ना.
तर आता व्हिडिओ तुमका चतुराची गँग आणि टिकल्याची गँग बघितलास तर तुमका खयची गँग भारी वाटली तुम्ही नक्कीच सांगा, कमेंट करून सांगा.
तुझी गँग दाखव ना.
आमची गँग काय, आमचे दोनच बैल आहेत. हे गँग मोठे आहेत. आता माझे काय दोन बैल ते काय यांच्यात काय चालणार आहे त्यांचा. चला आता आम्ही इलाव परत मागे. अजून एक तुमका गँग दिसली असती बाबल्याची, ती आता दिसूची नाही तुमका, ती जवळ नाही हा, ती लांब हा. टिकल्याची गँग थंयच वाट बघता.
हाणायचं की नाही घरात?
कोणाक?
त्यांका.
तेंका होय, मी कशा न्हू चलतच उगच.
वाटते किती एवढं.
गवत भारी आहे रे, कोणाचा या?
हे म्हण.
मेरा भारी आहे, एक नंबर. हा
या ना या पक्क्याचा.
एक नंबर गवत आहे. सगळ्यांनी भाता सोडल्या आणि ते गवतावत. तर आता इली गवता पळवू गवी लवकर, म्हणजे टेन्शन नाही, आपल्या पण गवत लागता.
बाबा वडान गेलं का सांगितलं?
हां,
हल्लीचा.
मी पण थोडंसं एका ठिकाणी ठेवलं होय आणि ह्याच्या तर थोडा पळवू गवा.
लाटेच्या लाटे.
हे घर घर इला इकडं. आणि आता इकडे सगळे गँग येतात. बक्कासूर इलो. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.